सोयरीक फिक्स समजायची का मग? हा, सोयरीक फिक्स समजायची ना मग?
100% फिक्स समजा, सोयरीक फिक्स समजा. फक्त आता काय करा, नवरदेवाचे कपडे मात्र तुमच्याकडे द्या. हो, आणि नवरीचे आमचे आम्ही घेतो.
नाही, नाही, आमचं म्हणणं कसं होतं, नवरदेवाचे कपडे तुम्ही करायचे, हा, आणि नवरीचे कपडे आम्ही करतो, हे आमचं म्हणणं होतं.
नाही, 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 ते दोन्ही कपडे तुमच्याकडेच घ्या. लग्न एकदम झकास करतो आम्ही, त्याची काही काळजी करू नका. हो, नाही, लग्न तर झकास करावंच लागेल. वांग्याची भाजी करा, गपगप शिरा करा, वरण भात करा. हां.
नाही, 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 शिरा गिरा नका. नाही, नाही, मोतीचूर लाडू करा. हां, शेव, भजे, पापड, वांग्याची भाजी किंवा आलूची भाजी, फोडणीचं वरण करा मात्र. आमच्या इकडे सगळे तिखट खाणारे आहेत, फिकं कोणीच खात नाही. हां.
बरं, बरं, बरं. हो, चालते, मोतीचूर करू. नाही तर मग एक काम करू ना, लांब लांब गुलाबजाम करू, सुके सुके मस्त आपले. हो, आणि वांगा आणि आलू मिक्स करू, दोन्ही एक भाजी करू. फोडणीचं वरण करतो मस्त तडका देऊन, चांगलं तर्रा तरी बाज लगे तिखट तिखट मस्त. हो, चपात्या करायचे मग पराठे करायचे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. कसं असते, आता आपले संबंध व्हायले, उद्या इकून तिकून तुम्हाला काही गोष्टी माहीत झाल्यापेक्षा आम्ही तुम्हाला सांगितलेल्या बऱ्या असतात, हे का नाही? म्हणजे उद्या गैरसमज नको.
अहो, काही सांगायचं काम नाही. तुमचं सगळं बॅकग्राऊंड काढलं आम्ही, सगळं नवरीबद्दल माहिती काढली, तुमच्याबद्दल माहिती काढली, नवरीच्या मामाचं गाव, तुमचं गोत्र, कुळ गिळ, सगळं, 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 सगळं माहिती काढली. त्याच्यामुळे आता काही ते मधात काही काढू नका आणि आम्हाला काही जाणून घ्यायची इच्छा पण नाही. नवरदेव नवरी पाहिल्याच्या नंतर दोघं खुश होते, दोघं गच्चीवर गेले, अर्धा एक तास दोघंही बोलले, दोघात समजदार म्हणजे दोघंही समजदार आहेत, दोघांच्या आवडीनिवडी जाणून घेतल्या दोघांना, त्याच्यामुळे काही काळजी करू नका.
अहो नाही, पण काही गोष्टी सांगणं गरजेच्या असतात, जरुरी असतात. उद्या कसं आहे, एवढा खर्च मी करायलो, एवढा खर्च गाड्या घोड्याचा खर्च तुम्ही करायले, उद्या काही गोष्टी माहीत झाल्या तर काय होत असते, लग्न मोडत असते, मग पोरगी घरी पडेल आमची. आलं का लक्षात तुमच्या? हां, आम्ही संस्कारी, फार संस्कारी लोक आम्ही. सांगू द्या ना त्याले काय ते सांगू द्या. हां, सांगा, सांगा पाहुणे, सांगा काय आहे? काहीच नाही, लग्नाच्या आधी म्हणजे आता हे सोयरीक व्हायच्या अगोदर आमची पोरगी दोन तीनदा पळून गेलती. हां, हां, तीनदा पळून गेली, आम्ही तीनदा तिला धरून आणलं. मग म्हणलं आता हिचं लग्नच करून टाकावं. कसं आहे, उद्या तुम्हाला माहीत झाल्यापेक्षा आजच आमच्या तोंडावर आम्ही सांगितलं बरं असते, हे का नाही?
अरे बापरे, तीनदा पळून गेलती का? बापा बापा, मग तर अवघडच आहे.
नाही, तुम्ही खाली बसा, बसा, बसा. तशी ती संस्कारी आहे. हां, लय संस्कार, लय गुणाची पोरगी, खालची मुंडी वर करत नाही. पण आता ते होत असते, हे का नाही?
होत असते मान्य, पण एखाद्या सोडून द्या, तीन तीनदा पळून जातो, तुम्ही काय केलं?
अहो, आता काय सांगावं तुम्हाला, आता लेकराची जात आहे, सध्याचं वयच आहे ते प्रेमात का लवात पडायचं.
अहो, लवात नाही ना, तीनदा प्रेम करून ती डवात पडली ना.
जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही काळजी करू नका. आमची एक गोष्ट आहे, ती तुम्हाला सांगायची राहिली. कसं आहे, उद्या तुम्ही म्हणता तसं तुम्हाला बाहेरच्या लोकांकडून माहीत झाल्यापेक्षा आम्ही सांगितलेलं बरं असतं, हे का नाही?
आता सांगायचं काम नाही.
हो का रे, मला सांगू दे. हां, मला सांगू दे. सांगा, सांगा, तुमची काय गोष्ट आहे? नवरदेव दारू बिरू पिते का? का सिगरेट गिगरेट, तंबाखू, पुडीचं काय व्यसन आहे का? नाही, नाही, नवरदेव दारू पित नाही, पुडी खात नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, कोणतंच व्यसन नाही. नवरदेव पण संस्कारी आहे. पण झालं काय, सोयरीक व्हायच्या आधी काय झालं? काय झालं? हो, त्यानेही तीन लेकराची माय पळून आणली होती. हां, अरे बापरे, त्याने तीन लेकराची माय पळून आली होती का? अहो मग तर जोडा जमला की, द्या टाळी.
हो हो, मग तर जोडा जमला. 36च्या 36 गुण मिळाले ना. नवरी तिनदा पळून गेली, नवरदेवानं तीन लेकराची माय आणली. अहो दोघाचे गुण जुळतात मग. हा, द्या उडून बाहेर, मग काय करता? दोघंही सुखाने संसार करतील. हा, तसे दोघंही संस्कार दिसतात मला.